आपले मानसिक स्वास्थ्य चांगले ठेवण्यासाठी आपण काय खातो याचा खूप मोठा परिणाम होतो. आपल्या आहारातील काही पदार्थ आपल्या मेंदूवर आणि भावनांवर नकारात्मक परिणाम करू शकतात. आजच्या धावपळीच्या जीवनात तणाव, चिंता आणि नैराश्य यांसारख्या मानसिक समस्यांना सामोरे जाण्यासाठी योग्य आहार निवडणे महत्त्वाचे आहे. तज्ज्ञांच्या मते काही पदार्थ टाळल्यास आपण आपले मानसिक स्वास्थ्य सुधारू शकतो. या लेखात आपण असे कोणते पदार्थ आहेत जे टाळावेत आणि त्याऐवजी कोणते पदार्थ निवडावेत याबद्दल जाणून घेऊया. हे सोपे बदल तुमच्या दैनंदिन जीवनात सकारात्मक परिणाम घडवू शकतात. आहार आणि मानसिक स्वास्थ्य यांचा संबंध. आपण जे खातो ते आपल्या शरीरासोबतच आपल्या मेंदूवरही परिणाम करते. संशोधनानुसार काही पदार्थ आपल्या मेंदूच्या कार्यक्षमतेवर आणि भावनिक स्थिरतेवर नकारात्मक परिणाम करतात. उदाहरणार्थ, जास्त साखर किंवा प्रक्रिया केलेले पदार्थ खाल्ल्याने तणाव आणि चिंता वाढू शकते. याउलट पौष्टिक आणि संतुलित आहार आपले मन शांत ठेवण्यास आणि एकाग्रता वाढवण्यास मदत करतो. तज्ज्ञांचा असा सल्ला आहे की काही पदार्थ टाळणे आणि त्यांच्या जागी निरोगी पर्याय निवडणे यामुळे मानसिक स्वास्थ्य सुधारू शकते. मानसिक स्वास्थ्यासाठी टाळावेत असे पदार्थ. जास्त साखरेचे पदार्थ. कँडी, मिठाई आणि सॉफ्ट ड्रिंक्स यांसारखे जास्त साखरेचे पदार्थ मेंदूच्या कार्यक्षमतेवर परिणाम करतात आणि चिंता वाढवू शकतात. साखरेचा अतिरेक रक्तातील साखरेची पातळी अस्थिर करतो, ज्यामुळे मूड स्विंग्स होऊ शकतात. प्रक्रिया केलेले पदार्थ. पॅकेज्ड स्नॅक्स, चिप्स आणि फास्ट फूड यांसारखे प्रक्रिया केलेले पदार्थ जास्त मीठ आणि अस्वास्थ्यकर चरबीने युक्त असतात. यामुळे मेंदूवर दाह निर्माण होऊ शकतो, ज्याचा परिणाम मानसिक स्वास्थ्यावर होतो. जास्त तेलकट पदार्थ, डोनट्स, तळलेले पदार्थ आणि जंक फूड यांसारखे पदार्थांमुळे मेंदूची कार्यक्षमता कमी होऊ शकते. यातील अस्वास्थ्यकर चरबी मेंदूच्या रक्तप्रवाहावर परिणाम करते. अल्कोहोल. जास्त प्रमाणात अल्कोहोलचे सेवन मेंदूच्या रासायनिक संतुलनावर परिणाम करते आणि नैराश्य आणि चिंता वाढवू शकते. कृत्रिम स्वीटनर्स. काही पेये आणि पदार्थांमध्ये वापरले जाणारे कृत्रिम स्वीटनर्स मेंदूच्या कार्यक्षमतेवर नकारात्मक परिणाम करू शकतात. निरोगी पर्याय. या पदार्थांऐवजी तुम्ही काही पौष्टिक आणि मेंदूसाठी फायदेशीर पदार्थांचा समावेश करू शकता. नट्स आणि बिया. बदाम, अक्रोड आणि सूर्यफूल बिया यामुळे मेंदूला पोषण मिळते आणि चिंता कमी होते. हिरव्या पालेभाज्या. पालक आणि काळे यांसारख्या पालेभाज्या मेंदूच्या स्वास्थ्यासाठी उपयुक्त आहेत. मसाले. हळद आणि दालचीन यांसारखे मसाले दाह कमी करतात आणि मूड सुधारतात.
फळे. ब्लूबेरी आणि संत्री यांसारखी फळे अँटीऑक्सिडंट्सनी समृद्ध आहेत, जे मेंदूला निरोगी ठेवतात. दैनंदिन जीवनात कसा उपयोग कराल? मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी आहारात छोटे बदल करणे खूप प्रभावी ठरू शकते. उदाहरणार्थ, सकाळी साखरेच्या सिरियल्सऐवजी ओट्स किंवा फळाचा स्मूदी घ्या. दुपारच्या जेवणात तळलेले पदार्थ टाळा आणि त्याऐवजी सॅलड किंवा घरगुती जेवण निवडा. रात्रीच्या जेवणात हलके आणि पौष्टिक अन्न खा, ज्यामुळे तुम्हाला चांगली झोप मिळेल. याशिवाय पाणी पिण्याची सवय ठेवा, कारण पाण्याची कमतरता देखील तुमच्या मूडवर परिणाम करू शकते. प्रेरणा आणि कृती. आजपासूनच तुमच्या आहारात हे छोटे बदल करायला सुरुवात करा. दररोज एक पौष्टिक पदार्थ तुमच्या जेवणात समाविष्ट करा आणि अस्वास्थ्यकर पदार्थांचे प्रमाण कमी करा. तुमच्या मानसिक स्वास्थ्यात लवकरच सकारात्मक बदल दिसतील. तुमचे अनुभव आमच्यासोबत शेअर करा आणि तुम्हाला कोणता बदल सर्वात उपयुक्त वाटला हे सांगा. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटले आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.